नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाडा तालुक्यातील सायदे ग्रामपंचायत हद्दीतील जोगलवाडी राजेवाडी पाडा येथील घडलेल्या वादळी पावसात एका आदिवासी कुटुंबाचे घर उद्ध्वस्त झाले. रात्री 1च्या सुमारास झालेल्या तुफानी पावसामुळे निवृत्त निकम यांच्या घरावरील छप्पर उडून गेले. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी संसार उपयोगी वस्तूंसह जीवनावश्यक साहित्यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर निकम कुटुंबाने शासनाकडे मदतीची मागणी केली होती, मात्र सुट्टीचा दिवस असल्याने तातडीची मदत मिळाली नाही. या घटनेची माहिती मिळताच माजी सभापती प्रदीप वाघ यांनी तातडीने जोगलवाडी येथील निकम कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी कुटुंबाला आर्थिक मदत देऊन तसेच आवश्यक सहाय्य करून आधार दिला. तात्काळ मदत मिळाल्याने निकम कुटुंबियांनी प्रदीप वाघ यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य बाळकृष्ण पाटील, रघुनाथ गोतरणे, दिनेश पाटील, रामदास भागरे, नामदेव ठोबरे, योगेश पाटील यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.